बघा, आमचं आंदोलन जे आहे हे आझाद मैदानमध्ये आम्ही होणार आहे. आम्ही रीतसर परवानगी मागितलेली आहे, त्यांचं बंधपत्रक जे काय कागदोपत्री कार्य सगळे आम्ही पूर्ण केलेले आहे. आता त्या ठिकाणी आंदोलन जर थांबवायचं असेल, मग मराठ्यांचं थांबवायचं असेल किंवा आमचं थांबवायचं असेल तर सरकारला निर्णय घ्यावा लागेल ना. सरकारला कुठलाच एक निर्णय घ्यायला, जी मूळ भूमिका जी आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावणार नाही, ही भूमिका जी आहे ही भूमिका स्पष्टपणे सरकारला घ्यायला पाहिजे. आणि ती कशी लावणार नाही आणि ह्या 54 लाख नोंदीचं आता ते काय करणार आहेत? कारण जरांगे आता नो पॉईंट रिटर्न आलेले आहेत. आता जरांगे ह्याच्या पाठीमागे जाऊ शकत नाहीत, कारण सरकारने त्यांना GR करून त्यांना सांगितलं आम्ही 54 लाख नोंदी आम्हाला सापडलेल्या आहेत आणि ह्या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या आम्ही दाखले देणार आहोत, अशी भूमिका सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळे आता सरकारची खरी कसोटी आहे, एक तर त्यांना ओबीसीची पंगा घ्यावा लागेल, नाही तर मराठा समाज घ्यावा लागेल. पण ओबीसीची पंगा घेणं हे सरकारला नक्कीच परवडणार नाही, कारण ओबीसी प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभेच्या किमान 60% जे आहे, काही मतदारसंघात 70% पर्यंत आहे. त्यामुळं कुठली वोट बँक त्यांना पाहिजे ते त्यांनी ठरवायचं आहे. काल आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर घालण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला भेट दिली नाही. कदाचित बिजी असतील सुद्धा, कारण त्यांनी सुद्धा आमचं ऐकून घेणं आवश्यक आहे. आता त्यांनी आम्हाला उद्या बोलवलेलं आहे की आम्ही उद्या या, उद्या आम्ही तुम्हाला भेटतो म्हणून. पण सरकारनं या उद्यापर्यंत जो आहे याच्या बाबतीत जर ठोस निर्णय नाही घेतला तर 26 पासून जो आहे तो ओबीसीचं सुद्धा आरक्षणाचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची जर काय कायदा सुव्यवस्था निर्माण झाला तर त्याची जबाबदारी ही स्पष्टपणे महाराष्ट्र शासनावरती असेल म्हणजे असेलच. दाखले झालेले कुणबी समाजाला याचाही त्यात अंतर्भूत आहे का? कारण हा जो GR सांगतोय की तपासाअंती म्हणजे शिंदे समितीने तपासाअंती प्रत्येक जिल्ह्यात आढळून आलेल्या 54 लाख नोंदी असा उल्लेख याच्यामध्ये आहे. मग खरं काय आहे? हे महाराष्ट्र शासन म्हणजे मराठ्यांना फसवतंय का ओबीसीला फसवतंय? हे एकदा तर स्पष्ट दूध का दूध पाणी का पाणी झालं गेलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडे माझी विनंती आहे. आणि महाराष्ट्र शासनानं कुठल्याही परिस्थितीत हे ताबडतोब थांबवलं गेलं पाहिजे, नाहीतर ह्या गरीब समाजाच्या आरक्षणाचे 3 तेरा जे आहे ते वाजल्याशिवाय राहणार नाही. आणि हा ओबीसी समाज जो आहे हा कुठल्याही परिस्थितीत हे आम्ही कुठल्याही परिस्थितीत स्वस्त बघणार नाही. या शासनाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आता दुसरा विषय जो केलेला होत आहेत ह्या मंत्रालयाला टाळे लावण्याची ऐतिहासिक घटना जी आहे की मराठा समाजाला हे ओबीसीचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे म्हणून मराठा समाजाचे आमदार त्या ठिकाणी टाळे लावत आहेत. मग आता इथून पुढे जे आहे ओबीसीने निर्णय घेतलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये जे आहे ते ओबीसीचे आमदार जे आहेत त्या ठिकाणी निवडून आणण्याचा निर्णय जो आहे तो सगळ्या ओबीसीने घेतलेला आहे. त्यामुळं या सरकारनं आता सरकारला शहाणपण नाही सुचलं तर 24च्या निवडणुकीमध्ये या सरकारचा धडा शिकवल्याशिवाय किंवा त्यांना घरचा रस्ता दाखवून त्या ठिकाणी ओबीसीचं सरकार आणल्याशिवाय आता ओबीसी या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही म्हणजे नाही.
मला अण्णा एक सांगा, तुम्ही आता असं
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे? कोण होणार आहे मुख्यमंत्री आपल्या सरकारमध्ये?
आज आमचा मुख्यमंत्री चेहरेपणाचा विषय नाही आहे. आज आमचं कुठल्याही परिस्थितीत, कारण गेल्या 75 वर्ष सरकार जे आहे ते सरकार उलथून टाकायचं असेल तर ओबीसीचं संघटन जे आहे ते ओबीसीचं संघटन आम्ही महाराष्ट्रामध्ये करत आहोत.
किती जागा लढ, किती जागा लढवणार तुम्ही? प्रश्न कुठला असेल?
आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखा लाखांचे मेळावे जे आहेत ते आमचे होत आहेत. ओबीसीचं जनजागृती सुरू आहे आणि एकदा जर सरकार आमचं आल्यानंतर त्यामध्ये आमचा ओबीसीचा कोणी एखादा साधा कार्यकर्ता सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतो.
किती जागा पक्ष काढणार?
असं नाही की कुठला एखादा मोठा चेहरा व्हायला असं काही नाही आहे.
तुम्हाला आवडेल अण्णा, तुम्हाला आवडेल का मुख्यमंत्री व्हायला? अण्णा, अण्णा,
सर, सविस्तर
तुम्हाला
तुम्हाला आवडेल का? ते करतायत, ते मंत्री आहेत. आपल्या आंदोलनात पडळकर असतात, ते सत्ताधारी आमदार आहेत. आपल्या आंदोलनात जानकर असतात, जानकर सत्ताधारी आहेत. आपण बी सत्तेच आहे, सत्ता तुमचीच आहे, मग
सत्ता तुमचीच आहे, मग हे काय?
हे पहा, या ठिकाणचे स्थानिक आमदार कैलास पाटील हे जरांगे पाटलांना भेटायला गेले.
नेमके दोष कोणाला देताय तुम्ही?
ते म्हणले मी आधी मराठा आहे आणि नंतर मी पक्षाचा आहे, मी आधी जमातीचा आहे, मी आधी समाजाचा आहे. मग हे अशी भूमिका घेऊ शकतात सगळे मराठा आमदार आणि सगळे मराठी मंत्री. मग भुजबळ साहेबांनी भूमिका घेतली त्याला काय काय त्यांनी जर भूमिका घेतली,
पण सरकार तुमची चर्चा ऐका, तुमची चर्चा झाली असणार आहे सरकारसोबत किंवा तुम्ही दबाव टाकला असणार, पण काय निघालं तिथून आउटपुट काय?
सरकार म्हणून नेमका विरोध कुणाला आहे तुम्हाला? कुठल्या मंत्र्याला विरोध आहे? कुठला विरोध कुणाला, कुणाला विरोध आहे नेमका तुमचा?
सरकार तुमचं ऐकत नाहीये का?
सरकार कोणाचं आहे? तर हे सरकार मराठ्यांचं आहे.
तुमचंच आहे का?
मराठा आमदार आहेत सगळे, मराठा मुख्यमंत्री आहेत, सगळे आमदार, सगळे खासदार, सगळे मराठा. एका दुसरा नावाला ओबीसी आहे, पण तो तोंड उघडू शकत नाही. त्या ठिकाणी त्या तोंड बघत दाबून बुक्क्यांचा मार सुरू आहे.
तुम्ही मगाशी म्हटला
अण्णा, तुम्ही मागाशी म्हणलात की 2000
सहन करून खूप आहेत. मग छगन भुजबळ तुमचे नेते आहेत, मग ते सत्तेतून बाहेर पडणार आहात का, आहेत का?
तेव्हा असं आहे की छगन भुजबळ साहेबांनी मंत्रिमंडळात राहूनच आमची बाजू मांडावी, आमचा लढा उभा करावा असे आम्ही स्पष्टपणे त्यांना विनंती केली आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे ओबीसीची बाजू जी आहे ती एकटेच मांडतायत आणि आज कुठलाही मंत्री मांडत नाही. त्यामुळे आम्ही त्यांना स्पष्टपणे विनंती केली आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण राजीनामा देऊन बाहेर पडू नये. जिथंपर्यंत शक्य आहे तिथंपर्यंत आत राहूनच ओबीसीचा लढा जो आहे त्या ठिकाणी लढला पाहिजे.
तुम्ही एकीकडे म्हणताय एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेऊन सांगितले की ओबीसीला च्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, आणि
अण्णा
नाही नाही शपथ नाही नाही शपथ त्यांनी ओबीसीची नाही खाल्ली.
दुसरीकडे तुम्ही म्हणताय की हल्ला बोल करणार आहेत आम्ही सरकार विरोधात.
त्यांनी जी शपथ घेतलेली आहे शिवरायांच्या पायाला शपथ घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार आहे अशी शपथ त्यांनी खाल्लेली
त्यांनी लेखी स्टेटमेंट दिलं
अण्णा,
आहे.
पण ते ओबीसीला
दोन हजार चोवीसला आपली सरकार.
हे पहा, मनोज जरांगेंची मागणी जी आहे त्या मागणीला आमचा विरोध आहे. त्यांनी जी मागणी केली आहे की आम्हाला ओबीसीतलंच कुणबी प्रमाणपत्र देऊन आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे, त्या मागणीला विरोध आहे. आणि ती मागणीला विरोध म्हणजे आम्ही सरकारकडे तो विरोध केलेला आहे. आमचं आंदोलन जे आहे ते जरांगेच्या विरोध नाही, कुठल्या समाजाच्या विरोध नाही. आमचं आरक्षण जे आहे त्याचा आमचा लढा आंदोलन जे आहे ते आमचं महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आहे.
अण्णा, मला सांगा तुम्ही,
मी आता महाराष्ट्र शासनानं आमचा विश्वासघात केला म्हणून सांगितलं. आता त्यामध्ये सगळे आले, त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आले, त्यामध्ये अजित पवार आले, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आले, त्यामध्ये सगळे मंत्री आले ना.
एकनाथ शिंदेने
अख्ख्या सरकारनं आमचा विश्वासघात केलेला आहे आणि
भुजबळ साहेब,
छगन भुजबळ आले, भुजबळ साहेब आहेत ना मंत्री.
म्हणून आम्ही त्यांचा धिक्कार करत आहोत.
सर, आपण ओबीसीचं संघटन, ओबीसीचं संघटन असं जवळपास आतापर्यंत 18 वेळेस म्हणालात तुम्ही.
मुख्यमंत्री आपल्याला मुख्यमंत्री व्हायला आवडेल ओबीसीचा?
हे पहा, मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून कधीच मी स्वतः जाहीर केलेलं नाही. मी आता मगाशी सांगितले की ओबीसीचा एकदा सरकार आल्यानंतर ओबीसीचा कोणी साधा कार्यकर्ता जो आहे, जो आत्मीयतेनं तळमळीतेनं ओबीसीचं काम करणार साधा कार्यकर्ता सुद्धा
कोण आहे सक्षम
त्याचा फॉर्म्युला काय असणार आहे?
या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ शकेल.
पक्ष कसा, त्याचा
नाही, पक्ष, जागा,
आणि तो मुद्दा आणि मुख्यमंत्रीचा मुद्दा आज नाही आहे ना.
फॉर्म्युला
आज आमचं आरक्षण चाललं आहे, आज आमची भाजी बाकी पळवून नेली जात आहे, तिच्या आमच्या पेटकात लात पोटावर आमच्या लाथा खाण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
पक्ष काढणार का तुम्ही?
पक्ष
त्यामुळे अशा वेळी आम्ही मुख्यमंत्री पदाचा जो आहे तो आम्ही आज विचार करू शकत नाही ना. आज आमच्या मुलाबाळांचा भविष्य उद्ध्वस्त या ठिकाणी व्हायला लागलं आहे. त्यामुळे आमचा पहिला अजेंडा जो आहे आज, की आज कुठल्या आमची भाजी भाकरी जी आहे ती वाचवणं आज आमचा अजेंडा आहे.
तुम्ही म्हणलात लोकसभेमध्ये म्हणलात की
अण्णा, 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 पक्ष तरी काढावा लागणार आहे. मग पक्ष काढणार का कोणासोबत जाणार आहे काय?
फॉर्म्युला सांगा ना, त्याचा फॉर्म्युला सांगा.
हे बघा, आज आमचा लढा हे आरक्षण आमचं वाचवण्यासाठी सुरू आहे. आरक्षण कसं वाचवायचं, आमची लेकरं उद्या उपाशी होणार आहेत, त्यामुळे ह्या पक्ष काढणे किंवा पुढची भूमिका, राजकीय भूमिका जी आहे ती आम्हाला आज न उद्या घ्यावीच लागणार आहे. आम्ही असं नाही की आम्ही घेणार नाही आहे, आम्ही नक्कीच घेणार आहे. जे कोणी आमच्या आरक्षणात 3-13 करणार आहेत त्यांचे 3-13 करायला आम्हाला ते करावंच लागणार आहे. पण ते आज आमची ती निकड नाही. आज आमची निकड ही आहे की आज आम्हाला आमचं आरक्षण वाचवायचं आहे, आमच्या मुलांचं भविष्य जे आहे ते आम्हाला टिकवायचं आहे, त्याच्यासाठी आमचा लढा आता आहे.
अण्णा, एक सरळ प्रश्न आहे. अण्णा, एक अण्णा,
करावं किंवा त्यांनी जर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पुढाकार घेतला तर तुम्ही त्यांचं नेतृत्व मान्य करणार का?
अण्णा त्याला जोडून माझा प्रश्न आहे. मगाशी प्रकाश आंबेडकर असं म्हणाले, मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यातला जो वाद आहे, जर त्याच्यात समन्वयाची गरज पडली तर मी स्वतः समन्वय करणार. मग प्रकाश आंबेडकर जर अशी भूमिका घेत असेल तर त्यांची भूमिका तुम्हाला मान्य असणार का समन्वयाची, मराठा आणि ओबीसी मधला वाद मिटवण्याची?
हे पहा, प्रकाश आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, म्हणजे रक्ताचे वारसदार आहेत, तसेच विचारांचे सुद्धा वारसदार आहेत. हे ओबीसीचं आरक्षण आम्हाला जे 16 15 4 16 4 दिलेलं आहे ते आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं आमच्या हक्काचं संरक्षण करणं ही त्यांची प्राथमिक त्यांचे कर्तव्य आहे त्यांचं, आणि आम्ही त्या नजरेतून आम्ही त्यांना पाहतोय की त्यांनीसुद्धा बाबासाहेबांचे एक प्रतिनिधी म्हणून आमच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते त्यांनी करणं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही त्यांना आदरानं त्यांना आमच्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना बोलवतो आहे, जेणेकरून ओबीसी बांधवांना जे आहे त्यांच्याकडून सुद्धा ह्या हक्काचं आरक्षण जे आहे ते संरक्षण करण्याची हमी जी आहे ती त्यांच्याकडून सुद्धा मागच्या वेळेस त्यांनी तसं सांगितलेलं आहे किंवा ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि मराठा समाज ताट वेगळं आहे, ही भूमिका त्यांनी ऑलरेडी घेतलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी समन्वय केलं तर चांगलंच आहे ना.
समन्वय करायचं म्हणतात ते.
आमचं म्हणणं एवढंच की आमचं ओबीसीचं आरक्षण जे आहे ते टिकलं गेलं पाहिजे, त्यात वाटेकरी होता कामा नये, त्याला धक्का लागता कामा नये, एवढीच आमची भूमिका आहे.
तुमचं समन्वय जाणार मुंबईमध्ये?
त्यांचं नेतृत्व मान्य करणार का तुम्ही?
आता महिना बोलू द्या.
तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का?
2018 साली केंद्र सरकारनं राज्यांना ओबीसीचा दर्जा देण्याचा अधिकार नाकारलेला आहे. तर त्यामुळे ओबीसीचं घटनात्मक आरक्षण जे आहे, जिल्हा परिषद, नगर परिषद, ग्रामपंचायत हे सर्व रद्द झालं आहे. या संदर्भात आजपर्यंत आपण भूमिका काय घेतली नाही?
नाही, कसं आहे, हा तुमचा जुना विषय आहे. त्यानंतर त्यांनी सगळ्या राज्यांना त्यांचे अधिकार दिले गेले आहेत आणि त्याच्यातूनच ओबीसीचा एम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी भाटिया कमिशनची नेमणूक झाली. पण त्या भाटिया कमिशननं ओबीसीची लोकसंख्या 37% दाखवलेली आहे, ती आम्हाला मुळीच मान्य नाही आहे. म्हणून आमची मागणी जी आहे की कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्राची जातनिहाय जनगणना जी आहे, मराठ्यासोबत ब्राह्मणांसोबत सगळ्या ओबीसी, दलित, भटके सगळ्यांची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे ते आरक्षण, राजकीय आरक्षणामध्ये आमच्या जवळपास 32,000 जागांची वाट लागलेली आहे या भाटिया कमिशनच्यामध्ये. त्यामुळे त्यासुद्धा जागा ज्या आहेत त्या जागासुद्धा आम्ही परत कुठल्याही परिस्थितीत मिळवल्याशिवाय राहणार नाही. भाटिया कमिशनचा अहवाल जो आहे त्याला आम्ही विरोध केलेला आहे, तो आम्हाला मुळीच मान्य नाही आहे.
तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का अण्णा?
सर, 26 तारखेला जे आंदोलन आपण करणार आहात,
थांबा एक मिनिट,
अण्णा, अण्णा.
तर त्या आंदोलनासाठी
अण्णा,
एक मिनिट, एक मिनिट, ह्याला बोलले.
आपल्याला 26 तारखेला जे आंदोलन करणार त्यासाठी आपल्याला परमिशन भेटले का आणि त्याचा रोडमॅप आणि तुम्ही कसे जाणार आहात?
हा, हे बघा, एक तर परमिशनचा प्रश्न आहे की आज रोजी जरांगेंना सुद्धा परवानगी दिलेली नाही, आम्हाला सुद्धा दिलेली नाही, परंतु जरांगे निघालेले आहेत.
सांगितलं की त्यांनी.
पण जरांगे निघू शकतात, आम्हाला आम्ही करू शकत नाही का?
पण ते आझाद मैदानातच आहेत ना ते.
परवानगी
अण्णा,
मूळ मुद्द्यावर येऊया.
त्यांनी आझाद मैदानात आहेत ना ते.
अण्णा, अण्णा,
परवानगी फक्त मराठा लागणार नाही, आम्हाला कशी लागू पडेल?
हे थांबा रे.
त्यांना लागू पडेल, आम्हाला लागू पडेल.
अण्णा.
आम्ही दलित बांधव जर आले तर ओबीसीच्या आरक्षणाच्या लढ्याला आणखीन मोठं बळ जे आहे ते या ठिकाणी गावागावामध्ये मिळू शकणार आहे. अहो, ज्या दिवशी गावामध्ये तेली, साळी, माळी, कोष्टी, कुंभार, धनगर आणि दलित हे एकत्र येतील, बंजारा, वंजारी हे एकत्र येतील, त्या दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये सरपंच फक्त न फक्त ओबीसी आणि भटके मुक्तांचा दलिताचाच होणार आहे.
नाही, पण वंचितचा जे विषय मी विचारतोय की वंचितची ही साखर पेरणी आहे का? वंचित सोबत तुम्ही नेऊन एक चाचपणी आहे का लोकसभा निवडणूक?
आम्ही एक पक्ष म्हणून त्याला बघत नाही, आम्ही दलित बांधव म्हणून गावागावामध्ये ह्या सामाजिक न्यायाच्या लढाईतला तो पण एक घटक आहे आणि त्यामुळे ओबीसीची जी आहे सामाजिक न्यायाची लढाई सुरू आहे, त्याच्यासोबत दलित बांधव जर आला तर याच्यामध्ये ह्या आंदोलनाला फार मोठं बळ मिळणार आहे. इव्हन सामाजिकसुद्धा बळ मिळेल आणि पुढं पुढं येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजकीय बळसुद्धा जे आहे ते सुद्धा मोठं बळ या चळवळीला त्या निमित्ताने मिळणार आहे.
भुजबळांना आजचं निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र त्यांनी असं म्हणणं आहे ते आज येणार नाहीत अशी माहिती.
मग नेमकं नेतृत्व कोण करतंय आणि काय होतंय?
नाही, मुळीच नाही. भुजबळ साहेबांनी सुरुवातीला भुजबळ साहेबांनीच हा मेळाव्याची तारीख दिली होती. ज्या ठिकाणी मी होतो, हे होते, पण सरकारमध्ये असल्यामुळं त्यांच्या काही अडचणी असतात. त्या ठिकाणी काही सरकारच्या बैठकी असतात, सरकारचे कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी त्यांना मंत्री म्हणून राहणं आवश्यक आहे.
पडळकर
पण आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं आहे की तुम्ही काही कार्यक्रमांना एखादा मंत्री एखादे नाही आले, पण बहुतेक कार्यक्रमात एका दुसऱ्या मेळाव्याला ते येऊ शकत नाही आहेत. आणि त्यामुळं आजच्या कार्यक्रमाला जे आहेत त्यांच्या शासकीय कामकाजात व्यस्त असल्यामुळं त्यांना आजच्या कार्यक्रमाला येता आलं नाही.
पडळकर पण नाही येणार किंवा जानकर साहेब पण नाही येणार.
हे बघा, जानकर साहेबांचा आता निवडणुकीचा त्यांचा कार्यक्रम ऐका, एक मिनिट ऐका.
म्हणजे हा ओढून ताणून केलेला
जानकर साहेबांचा त्यांचा स्वतःचा एक पक्ष आहे, त्या पक्षाच्या त्यांचा कार्यक्रम सुरू आहे.
कार्यक्रम.
त्यामुळं ह्या मेळाव्यांना काही मेळाव्यांना ते येतात, काही मेळाव्यांना येत नाही आहेत. पडळकर सुद्धा मोठे नेते आहेत त्या भाजपचे, आणि त्यामुळं राम मंदिर वगैरे सगळे मोठे प्रश्न आहेत. ते यात्रा, रथयात्रा सगळ्या मोठमोठ्या सुरू आहेत. त्यामुळे भाजपचे सगळे नेते मंडळी त्या राम रथयात्रेमध्ये सगळे व्यस्त आहेत.
सर, सगळ्याच नेत्यांना तुम्ही जर असंच कारण लावत असाल, दोन गट तयार झाले, मग तुम्ही कसं संघटन म्हणताय झालं म्हणून?
दोन गट आहेत आणि ते का गट दिसत नाही आज त्याच्यामध्ये.
हे पहा, कसं आहे की कुठल्याही समाजामध्ये एकच गट असं नाही आहे. आता मराठा समाजामध्ये बऱ्याच संघटना मागणी करतायत की आम्ही 96 कोळी मराठा, आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे, आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको आहे, अशी सुद्धा भूमिका घेतलेली आहे ना.
त्यांचं जाऊ द्या, तुमचं सांग.
त्यामुळं कुठल्याही समाजामध्ये असं कुठलाही समाज नाही की ज्यामध्ये गटतट नाही आहेत. पण ह्या सगळ्या गटतटांना आपण एकत्र करूनच तुम्ही बघताय काय जेवढे मेळावे आमचे ओबीसी झाले आहेत ते लाखा लाखाचे आणि प्रचंड मोठे मेळावे जे आहेत ते सगळ्यांना एकत्र करून आम्ही करत आहोत. आजचा पण मेळावा जो आहे, आजचा सुद्धा मेळावा प्रचंड मोठा मेळावा या ठिकाणी होणार आहे आणि मोठ्या संख्येने जे आहेत ओबीसी बांधव आज या महाएल्गार मेळाव्यासाठी आज या ठिकाणी येणार आहेत. प्रकाश आंबेडकर जे आहेत ते सुद्धा या मेळाव्यासाठी उपस्थित झाले आहेत. आमचे टी.पी मुंडे सर जे आहेत ते वंजारी समाज नेते आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी स्वतः या ठिकाणी मेळावा प्रबोधन करण्यासाठी आलो आहे. कुणबी समाज असेल, आगरी समाज असेल, बाकी सगळ्या छोटा माळी समाज आहे, सगळ्या समाज आहे, वंजारी समाज आहे, मोठ्या संख्येने सगळ्या समाजाचे नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी आले आहेत. त्यामुळे हा महाएल्गार मेळावा जो आहे या धाराशिव जिल्ह्याच्या पुढील राजकीय भविष्याची चिंता वाढवणारा जो आहे किंवा दिशा ठरवणारा आजचा मेळावा या ठिकाणी होणार आहे.
आता मगाशी प्रकाश
फार मोठ्या प्रमाणात बोगस सर्वेक्षण व्हायला असं म्हणलं जातं, तर हे सर्वेक्षण नेमकं बोगस व्हायलेलं आहे हे आपण कशावरून म्हणता आणि ती कोर्टात तुम्ही कसं सिद्ध करणार ते बोगस आहे म्हणून?
तेव्हा असं आहे की एखाद्या गावामध्ये मराठा समाजाचा बंगला आहे, आता तो बंगला तर कोण काढून घेऊ शकत नाही, त्याच्या सर्वेक्षण नोंद आम्ही तपासणार ना आणि रेकॉर्ड आम्ही तपासणार ना, त्या रेकॉर्डमध्ये कळणारच आहे की ह्या मराठा समाज बांधव आहे, ह्याचा बंगला आहे, ह्याची शेतीवाडी आहे, ह्याची फोर व्हीलर आहे, सगळं आहे. आणि असं असताना सुद्धा एखाद्या कर्मचाऱ्याला खोटी माहिती दिली ती आम्हाला मिळणारच आहे. आणि ते प्रत्येक गावात आमचे ओबीसी कार्यकर्ते आहेतच ना, असं नाही की गावात फक्त मराठा आहेत, त्या त्या गावात ओबीसी सुद्धा आहेत. त्यामुळे आम्ही माहिती घेत आहोत ना, कुणाचं सर्वेक्षण होतंय गावामध्ये, कुणाचं काय सर्वेक्षण चालू आहे याची माहितीसुद्धा आम्ही घेत आहोत. त्यामुळे हा सगळा डेटा जो आहे तो हा डेटा आम्ही कलेक्ट करत आहोत. हा सगळा डेटा जो आहे तो आम्ही कोर्टामध्ये सादर करू आणि हे सगळं बोगस आरक्षण जे आहे ते या ठिकाणी, कारण गायकवाड कमिशननं सुद्धा आरक्षण सर्वेक्षण केलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने ते स्पष्टपणे नाही म्हणून सांगितले की मराठा समाज हा कुणबीसुद्धा नाही आणि तो मागासवर्गीसुद्धा मागासवर्गीय निकष पूर्ण करत नाही, अशा प्रकारचा स्पष्ट आदेश जो आहे तो सुप्रीम कोर्टात दिलेला आहे. आणि तो आत्ता 5 मे 2021ला दिलेला आहे. म्हणजे एखादा समाज 2 वर्षात पुन्हा मागासवर्गीय कसा होऊ शकतो? आता 3 वर्षापूर्वी तर तुमचं सर्वेक्षण झालं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मागासवर्गीय तुम्ही सिद्ध झालेलं नाही आहे. मग 3 वर्षामध्ये असं काय झालं? आणि मागासवर्गीय म्हणजे काय? मागासवर्गीय पिढ्यानपिढ्या ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे. उदाहरणार्थ धार्मिक समाज बांधवाचं जर तोंड बघितलं हे थुंकायचे मागं बसून, किंवा कुणबी समाज जो आहे कोकणामध्ये त्यांना कंपल्सरी त्यांना त्यांच्या पुढं मराठा आणि खोतांच्या पुढे त्यांना लंगोटी घालून जावं लागत होतं, त्यांना वेगळ्या पंक्तीत बसावं लागत होतं. हा जो सामाजिक जो अन्याय अत्याचार आम्ही सहन केला आमच्या पिढ्यांनी, तोही सामाजिक मागासलेपण आहे. आर्थिक मागासलेपण आणि सामाजिक मागासले गल्लत जी आहे ती गल्लत मराठा समाजाची करून देत आहे. मराठा समाजाची गरिबी जी आहे ती गरीब मराठ्यांसाठी EWS आरक्षण यापूर्वी दिलेलं आहे. जर जे कमी पडत असेल तर मराठा समाज ते वाढवून घेऊ शकतात. केंद्रात तुमची सत्ता आहे, महाराष्ट्रात तुमची सत्ता आहे, तुम्हाला हे शक्य आहे. पण तरी ते हे सगळं सोडून जे आहे जे घटनात्मक आरक्षण सोडून पुन्हा कुणबी समाजाने गोष्टीचा जो अट्टहास जो आहे, म्हणजे नेसली तर हिरवीच काय, ही जी भूमिका जी आहे ही भूमिका साफ चुकीची आहे. आणि ह्याला ह्या महाराष्ट्र तमाम गरीब ओबीसी समाजाचा जो आहे तो विरोध आहे, आज आहे, उद्या आहे, राहणारच आहे. जरी याने आरक्षण कुणब्या दाखले घेतले तरीसुद्धा त्याला आम्ही आव्हान देऊन सुप्रीम कोर्टावर आम्ही लढा लढू, न्यायालयाची लढा लढू, रस्त्यावरची लढा लढू आणि राजकीय लढाईसुद्धा लढू. पण कुठल्याही परिस्थितीत आमच्या हक्काच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आम्ही केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
अण्णा, तुम्ही म्हणालात की 2024ला
अण्णा आता तुम्ही
नाही, मला कळला नाही प्रश्न.
तुम्ही आता जे हे कारण सांगितले प्रत्येक नेत्यांची, प्रमुख नेत्यांची, मग हे नेत्यांचे अशीच कारणं जर चालत राहिली तर तुम्हाला अभिप्रेत असलेलं संघटन कसं होईल?
प्रत्येक न येण्यामागची जी कारणं सांगितली.
हे बा ओबीसीचे काही मोठे नेते मंडळी काही पक्षामध्ये आपापल्या ठिकाणी मोठ्या पदावरती आहेत आणि आमची भूमिका ही नाही की त्यांनी ते पद सोडून त्यांनी ओबीसी चळवळीत यावं म्हणून. त्यांनी त्यांच्या पक्षातली स्थानं तशीच त्या ठिकाणी ठेवून त्या पक्षामध्ये ओबीसीची बाजू कशी मांडता येईल त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा. म्हणून आम्ही कुणावरही बंधन घातलं नाही की तुम्ही पक्ष सोडा आणि ओबीसी चळवळीत या. ज्यांना कोणाला शक्य आहे त्या त्या सगळ्यांनी येऊन ही ओबीसी चळवळ जी आहे या महाराष्ट्रामध्ये वाढवावी, फुलवावी अशी आमची अपेक्षा आहे.
अण्णा, तुम्ही बच्चू कडूंचा उल्लेख बच्चू आणि कडू.
ओबीसीतूनच आरक्षण मिळावं सगळ्या कुणबी 54 लाख ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्या सगळ्यांना कुणबींचे दाखले देऊन सरसकट सगळ्या समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी मराठा समाजाचं एक प्रचंड मोठं आंदोलन महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी मुंबईला येण्याची धमकी शासनाला दिली होती, त्याप्रमाणे ते निघालेसुद्धा आणि आज माझ्यामध्ये त्यांचा मुक्काम जो आहे तो पुणे क्रॉस करून लोणावळ्यामध्ये मुक्काम आहे अशी माहिती मला मिळालेली आहे. हे मराठा समाजाचं हे जे आंदोलन जे आहे ते 26 तारखेपासून मुंबईमध्ये जाहीर करण्याचं त्यांनी जाहीर केलेले आहे. तत्पूर्वी जर महाराष्ट्र शासनानं जर का त्यांची मागणी मान्य केली तर जिथं आहे तिथून ते परत जातील किंवा गुलाल उधळायला ते मुंबईत येतील अशा प्रकारचं जरांगे साहेबांचं या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं आहे. या ठिकाणी ओबीसी समाजाला महाराष्ट्र शासनाकडून शब्द दिला गेला होता की कुठल्याही परिस्थितीत कितीतरी मराठा समाज आंदोलन मोठं असलं तरी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही अशी स्पष्ट भूमिका, लेखी भूमिका जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे मंत्री, सगळ्या पक्षांचे नेते मंडळी यांनी भूमिका घेतली की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठा समाजाला आम्ही टिकणारं आरक्षण म्हणजे जे कोर्टामध्ये जे गेलेलं आहे ते आरक्षण आम्ही मिळवून देऊ अशा प्रकारचं शिवरायाच्या पायाची शपथ घेऊन या सरकारनं मराठा समाजाला आश्वासित केलं आणि ओबीसीला आश्वासित केलं. परंतु या मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी ज्या सापडल्या, ज्या आतापर्यंत फक्त जरांगे म्हणत होते की 54 लाख सापडल्या, 54 लाख सापडल्या, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, आमचा वेट अँड वॉच चालू होता. परंतु पहिल्यांदा 18 जानेवारीला जो महाराष्ट्र शासनाचा जो अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशानुसार त्यांनी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की ह्या 54 लाख ह्या शिंदे समिती जी आहे, ज्या शिंदे समिती नियुक्ती केलेली आहे त्या शिंदे समितीनं गेल्या 2 महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण केलेलं आहे, कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्या शोधल्यामध्ये त्या तपासाअंती 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या आढळून आल्याचं पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनातर्फे जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता 54 लाख कुणबी नोंदी या शिंदे समितीला सापडलेल्या आहेत अशा प्रकारचं स्पष्ट वक्तव्य या आदेशामध्ये केलेलं आहे. आणि आता हे 54 लाख नोंदी देण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. कालच माझ्या मते बच्चू आणि कडू त्यांनी विधान केलं माध्यमांमध्ये की त्यापैकी 39 लाख मराठा समाजाला कुणबी नोंदीचं प्रमाणपत्र देऊन झालेलं आहे. म्हणजे आता राहिल्या किती 40 आणि म्हणजे 20 एक लाख काहीतरी राहिले असेल त्यांचे.
म्हणजे एकंदरीत काय आहे की ह्या 26 तारखेच्या आतमध्ये या सगळ्याच्या सगळ्या 54 लाख कुणबी नोंदी ज्या आहेत त्या नोंदीचा सगळ्यांना सर्टिफिकेट देण्याचं काम जे आहे ते काम बहुतेक महाराष्ट्र शासन हे पूर्ण करणार असं एकंदर चित्र आहे. त्याचप्रमाणे जर सगळ्या सोयऱ्यांचा जो प्रश्न आहे की तोही ड्राफ्ट जो आहे तो पण ड्राफ्ट त्या दिवशी बच्चू कडू आणि जरांगे आणि ते चिवटे कोणतरी आहेत त्यांचा तो सुद्धा ड्राफ्ट जो आहे तो फायनल झालेला आहे. सगळे सोयरे म्हणजे कोण, त्यातले रक्तातले पै पाहुणे जे काय असतील ते, तो सुद्धा त्यांचा ड्राफ्ट फायनल झालेला आहे. पण 54 लाख नोंदी दिल्याशिवाय आम्ही तो ड्राफ्ट मान्य करणार नाही अशा प्रकारची भूमिका जरांगेने घेतल्यामुळं तो ड्राफ्ट अजून सरकारकडून फायनल झालेला नाही, पण तो होणारच आहे. अशा प्रकारे 54 लाख नोंदी त्यांना कुणबी प्रमाणपत्र आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यामध्ये जवळ किमान 5 जरी झाले तरी 2-2.5 कोटी मराठा समाजाला ह्या कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये घालण्याचा जो जरांगेची मागणी आहे ती सरकार पूर्णपणे मान्य करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. हा GR काढून महाराष्ट्र शासनाने ओबीसींचा विश्वासघात केला आहे असा आमचा स्पष्ट आरोप महाराष्ट्र शासनावरती आहे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन केले की आम्ही धक्का लावणार नाही. मग आता ह्या 54 लाख तुम्ही कुणबी त्यांना प्रमाणपत्र देणार सुद्धा, त्यांच्या सगळ्या स्वरांना पण देणार आहात, म्हणजे मग राहिलं कोण आता? म्हणजे याचा अर्थ ओबीसीमध्ये मराठा समाज हा स्पष्टपणे या ठिकाणी आल्याचं स्पष्ट होत आहे. आणि आम्ही या अशा प्रकारचं हा जो षडयंत्र जे ओबीसीशी खेळलं गेलं त्याबद्दल आम्ही या महाराष्ट्र शासनाचा आम्ही धिक्कार करत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही 26 तारखेला जसे जरांगे मुंबईत येणार आहेत त्यांचं आरक्षण घेण्यासाठी, पण आमचं आरक्षण वाचवण्यासाठी जे आहे अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा हे महाराष्ट्र शासन हे अजून थांबवू शकतं. आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी 26 तारखेला या महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे तो मुंबईमध्ये धडकून या महाराष्ट्राचा धिक्कार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचवेळी आमच्या सगळ्या ओबीसीतल्या आमच्या भटक्या विमुक्त असतील सगळ्या असतील त्यांचे याच वेळी आम्ही सांगितलं डुकरं गाढवं जे काय त्यांचं साहित्य आहे ते सगळं घेऊन त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आता आम्ही काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही 54 लाख कुणबी जे आहे हे दाखले आणले कुठून, हे याची स्पष्टता मुळीच नाही आहे. हे जुने दाखले आहेत की नवीन मिळालेले आहेत का 12 सर्टिफिकेट त्यातून मिळालेले आहेत, हे कसे मिळालेले आहेत ह्याच्या काहीसुद्धा स्पष्टता नाही. आमची मागणी, आम्ही काल मागणी केली की ह्याचं स्पष्टता जी आहे हे सरकारनं ह्याची स्पष्टता केली गेली पाहिजे. ही 54 लाख दाखले आता काल तर आम्ही ऐकतो की 57 लाख झाले, 57 लाख दाखले झाल्याचं आम्ही ऐकतोय. महाराष्ट्राचे जे मुख्य सचिव आहेत त्यांनी स्वतः सांगितलं 57 लाख दाखले झाले.
मग आता ह्या 57 लाख दाखल्याचं हे कडू म्हणजे बच्चू, त्यांचं नाव बच्चू पण आहे आणि आडनाव कडू पण आहे काय, आणि म्हणून त्यांना बच्चू आणि कडू मी म्हणलो. काय समज ते बोलण्याच्या विभागात ते आलेलं आहे, पण त्यांचं नाव जे आहे ते बच्चू कडू आहे. आणि ते नक्कीच ओबीसीसाठी ते गोड काहीतरी बातमी जी आहे ती देतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु गेल्या 3-4 दिवसापासून बघतोय ते ओबीसीच्या अन्नात मातीच कारवायचं काम जे आहे ते बच्चू कडू करत आहेत. माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये. हा गरीब समाज आहे. शेवटी बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये सुद्धा या ओबीसींचा जो आहे तो मोठा वाटा त्यांना निवडून येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि यापुढं सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे. पण माझी अजून विनंती आहे त्यांच्याकडे की बा तुम्ही ह्या ओबीसीच्या अन्नात माती घालू नये, त्यांच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते कसं करता येईल, कसं ह्यांचं भविष्य कसं टिकवता येईल याच्यासाठी प्रयत्न त्यांनी करावा अशी आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे.
धन्यवाद.
होणार आहे. त्यामुळं आम्ही भले तेवढी साधनं आमच्याकडे नसतील, पण जी काही साधनं उपलब्ध आहेत ती साधनं घेऊन आमचासुद्धा हल्लाबोल जो आहे त्या या आरक्षणाच्या बाबतीत सरकारवरती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. अजूनसुद्धा सरकारला वेळ गेलेला आहे, अजूनसुद्धा त्यांनी हे सगळं थांबवून जे टिकणारं आरक्षण कोर्टामध्ये आहे, आता सगळेच जर तुम्ही मराठ्याला कुणबी दिलं मग तुमचं हे टिकणारं आरक्षण जे कोर्टामधलं आहे ते घ्यायला खाली मराठा शिल्लक पाहिजे की नाही? कारण आता जर मराठा शिल्लक जर राहणार नसेल या महाराष्ट्रातून संपूर्ण मराठा जमातच या ठिकाणी नष्ट होण्याच्या मार्गाने सगळेच कुणबी होणार आहेत. जे या आपल्या आर्मीमध्ये मराठा बटालियन आहे त्याचं नामकरण कुणबी बटालियन करावं लागणार आहे. ज्या संघटना मराठा समाज आहेत ते मराठा महासंघाचं कुणबी महासंघ करावं लागणार आहे. त्या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चा आहे त्यांचंसुद्धा नामकरण आता मराठा कुणबी क्रांती मोर्चा ठोक मोर्चा करावा लागणार आहे. त्यामुळे ज्या ज्या मराठा समाज संघटना आहेत त्या सगळ्यांना कुणबी समाज संघटना म्हणून करावं लागणार आहे. त्यामुळे हे नामकरण कुणबी होणार आहे. आणि अशा तऱ्हेनं हा जो विषय जो आहे, आणि एकदा ज्यांनी कुणी कुणबीचा दाखला घेतला की त्यांना त्या मराठा समाज बांधवाला पुन्हा EWSचं आरक्षण आयुष्यात कधी मिळणार नाही. त्यानंतर जे काय आता क्युरेटिव्ह पिटिशन आहे, जे शिंदे साहेबांनी शिवरायाची शपथ घेऊन जे आरक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे ते आरक्षणसुद्धा ज्या लोकांनी कुणबी दाखले घेतले आहेत त्यांना ते सुद्धा आरक्षण मिळणार नाही. 40% आरक्षण जे आहे ते सुद्धा मिळणार नाही आहे. जर या ठिकाणी कुणबी दाखले घेऊन कुणबी OBCमध्ये आले, OBCचं आता रोहिणी आयोगाच्या माध्यमातून ते रोहिणी आयोग नेमलेल्या केंद्रानं त्याचा अहवाल सादर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 9-9% असं वर्गीकरण करण्यात येणार आहे. आणि जर कुणबी म्हणून मराठा समाज यात आला तर कुठल्या तरी एका 9% त्यांना जावं लागेल आणि त्या 9% जे सध्याचे OBC आहेत त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करून त्यांना फक्त 2%पेक्षा जास्त आरक्षण या मराठा समाजाला कुणबी दाखले घेतले तरीसुद्धा मिळणार नाही. कारण आता आमचं हे जे आहे, आमचं जे मेरिट आहे ते आता 96% गेलेलं आहे.
ओबीसीचं आरक्षण, ओबीसीच्या विद्यार्थ्यांचं बेरीज 96पर्यंत गेलेलं आहे. मग आता मराठा समाज समजा कुणबी जरी झाला तर त्यांना त्या त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागेल आहे. म्हणून 2%पेक्षा जास्त होणार नाही. पण कुणबी दाखले घेऊन मराठा समाजाचं जे नुकसान होणार आहे त्याची जबाबदारी कोण घेणार आहे माहीत नाही. त्यामुळं मराठा समाजाचे जे तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत, त्यांनी ह्याचा विचार करावा. कारण एकदा कुणबी दाखला घेतला की त्या मराठा समाज बांधवाचे परतीचे दोर कापलेले असतील, पुढं दुसरा कुठलाही मार्ग नाही, फक्त कुणबीच म्हणून. कारण once backward is always backward. एकदा बॅकवर्ड झाल्यानंतर पुन्हा जर म्हणणार नाही आता आम्हाला ते कुणबी नको, आता आम्हाला पुन्हा मराठा समाज जायचा आहे, तर ते मुळीच शक्य होणार नाही. अशा प्रकारची पद्धत या घटनेमध्ये दिलेली नाही आहे. म्हणून माझी विनंती आहे मराठा समाज बांधवांना सुद्धा की आपण आपल्याला नक्की काय पाहिजे, कुठलं आरक्षण पाहिजे हे आपण नक्की करा. आज सध्या मराठा समाजाला आरक्षण आहे का, तर आहे. घटनात्मक आरक्षण आहे का, ते सुद्धा आहे. तो कुठलं आरक्षण आहे, तर ते त्यांना EWSचं घटनात्मक आरक्षण आहे आणि ते त्यांनी 10%पैकी 8.5% आरक्षण त्यांना मिळालेलं आहे. एकदा कुणबी दाखला झाला की यातलं 1% सुद्धा आरक्षण तुम्हाला घेता येणार नाही. त्या ठिकाणी कुणबी आणि जे मूळ कुणबी आणि बाकी सगळे ओबीसी आहेत त्यांच्यासोबतच तुम्हाला कॉम्पिटिशन करावं लागेल. बाकी राहिला प्रश्न राजकीय आरक्षणाचा आहे. मला मान्य आहे की तुम्ही राजकीय आरक्षण सगळं तुम्ही त्या ठिकाणी तुमचे उमेदवार उभा करणार, पण आता गावागावामध्ये ओबीसी आणि सगळे सगळे तेली माळी साळी गोष्टी कुंभार ह्या सगळ्या भटक्यामुक्त बाराबरोबरच सगळ्यांना आता त्यांच्या हक्काची जाणीव झालेली आहे. त्यामुळं जरी तुमचे उमेदवार उभा राहिले तर ह्यांचे ओबीसीसुद्धा ते उमेदवार उभा राहतील. आणि संख्या जी आहे 60% संख्या जी आहे, आता एका आमदारांच्या गावात 70% ओबीसी आहे आणि त्या ठिकाणी ओबीसी आता इथून पुढे ओबीसीलाच मतदान करणार आहे. त्यामुळं जरी राजकीय आरक्षण तुम्ही उभा राहिला तरीसुद्धा तुम्हाला ह्या राजकीय आरक्षणासुद्धा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. तुम्हाला ओबीसीचे कॉम्पिटिशन तुम्हाला करावेच लागणार आहे. आणि संख्याबळानुसार ओबीसी आता गावागावामध्ये सुद्धा कुणालाही ऐकत आहे, तुमचे जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती सदस्य असतील, त्यामध्ये सुद्धा आता तुम्हाला ओबीसीचेच उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले दिसतील. यापुढं मात्र आता ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये, कारण आता काय झालं आहे, सरकार